हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, welcome to my channel. परत एकदा मी लग्नाचा ब्लॉग इथं अपलोड केलेला आहे. पार्ट 7 मी इथं अपलोड करत आहे. पार्ट 1 ते 7 पर्यंत पूर्ण मी एक एक प्रोग्राम मी इथं लग्नाच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेला आहे. नक्की पूर्ण बघा. आणि हा पार्ट 7 होता लग्नाचा, जो की लग्नाचा दिवस होता. खूप सुंदर असा क्षण होता या दोघांसाठी आणि एक सुंदर प्रकारे हा लग्न सोहळा पार पडलेला आहे. तर इकडं तुम्ही बघू शकता, इथं चालू होते मंगलाष्टक. इथं दादाचं लग्न झालं होतं वैदिक पद्धतीने, जे की आम्ही पहिले फेरे वगैरे जे असतात, म्हणजे लग्नतिथी असते, जे की मंगळसूत्र सगळी जी रसम असते ती आम्ही वैदिक पद्धतीने केलेली आहे. पहिले आम्ही फेरे वगैरे घेतली, त्याच्यानंतर निघाली होती वरात. तुम्ही बघू शकता, हा आहे कन्यादानाचा क्षण, जो की एक आई वडिलांसाठी खूप खूप भावनिक असतो. एक मुलीला आपण परक्या घरी पाठवायचं, खूप इमोशनल क्षण असतात हे आई वडिलांसाठी आणि मुलीसाठी. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हे मंगळसूत्राची ही रसम इथं पार पडत होती आणि खूप भारी शूट्स असे आमचे फोटोग्राफरचे दादा आहेत त्यांनी केलेले आहे. त्याच्यानंतर होते 7 फेरे, 7 वचन, जे की एकमेकांनी एकमेकांसाठी घेतले होते. 7 जन्मासाठी एकमेकांच्या आयुष्यात हे जुडलेले आहे. खूप सुंदर प्रकारे हा लग्न सोहळा इथं पार पडलेला आहे आणि बघू शकता खूपच सगळे एक्साइटेड होते हे लग्न बघून आणि खूप भारी वाटलं. तर चला, याच्यानंतरच निघाली होती वरात. तर चला, वरातीचा डान्स कंटिन्यू करते.
तुम्ही बघितलंच असेल किती सुंदर प्रकारे सगळ्यांनी खूप खूप अशी धमाल मस्ती वरातीत केलेली आहे. मीही खूप एन्जॉय केलेला आहे, फुल टू एन्जॉय केला आहे, कारण की हे घरातलं शेवटचं लग्न होतं. आणि हे बघा, वरातीनंतर एंट्री झाली नवरदेव नवरीची, खूप सुंदर अशी एंट्री केलेली आहे. त्याच्यानंतर झालं होतं परत एकदा मंगलाष्टक, जे की दुपारी आम्ही केले होते. मंगलाष्टक वरमाला परत एकदा इथं पार पडली. त्याच्यानंतर काही झाले फोटोशूट. तुम्ही बघू शकता मम्मी पप्पा आणि त्यांच्याकडची काही पाहुणे मंडळी, याच्यात मीही आहे, दी जिजू बच्चे कंपनी. हे आहे नवरदेव नवरीचे आई वडील, दादा आणि काही त्यांचे परत एकदा फोटोशूट झाले, जे की सुंदर प्रकारे त्यांच्या आयुष्यातले हे काही क्षण आहे, जे की ही मेमरी आहे की ते आयुष्यभर लक्षात राहील. खूप सुंदर प्रकारे पार पडला हा लग्न सोहळा. त्याच्यानंतरच लगेच झाली जेवणाची सुरुवात, जेवण भोजनालयाची सुरुवात इथं झाली. बघू शकता इथं. आणि फेवरेट आहे माझ्या वहिनीचं जो की गुलाबजामुन. तर इकडे बघू शकता खूप भारी मोमेंट होता, बिचारी लाजत होती पण भूकही सगळ्यांना लागलेली होती. तर खूप भारी वाटला हा सगळा विधी, सगळा लग्न सोहळा खूप सुंदर प्रकारे पार पडला. त्याच्यानंतर एक होता क्षण जो की नवरीसाठी आहे, जी की विदाई, नवरीची विदाई जी असते ती म्हणजे बिचारी नाही सांगू शकत, खूप भावनिक क्षण असतो हा. हा क्षण म्हणजे एका मुलीसाठी खूप कठीण असतो. एका परक्या घरी जाणं, लहानाचं मोठं होणं आणि दुसऱ्याच्या घरी आपल्या मुलीला पाठवणं, हा क्षण खूप इमोशनल आहे आई वडिलांसाठी, तिच्या परिवारासाठी. तर चला जाऊ द्या, मी कंटिन्यू करते. नक्की सांगा हा व्लॉग कसा वाटला आणि पुढचा व्लॉग लवकरच येईल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.